हे माणसाचं लक्षच नाही. किती राडा झाला काय फांद्या मोडा का नाही. रात्रीच्या पावसाने सगळं चिखल चिखल झालं. ही टाकी उचलून तिथं वाटा करा म्हणलं, ते वाट्यावर ठेवा. माणसं ध्यानच नाही घरामध्ये, फक्त खायचं आणि हिंडायचं. कोणाचा फोन आला का पार्ट्या करायच्या, बस, बाकी काय डोक्यात नाही. हे फांद्या येता जाता लागत डोक्याला, हे काढून टाकायचं नाही, काही कळत नाही. असं संसारात लक्षच नाही आहे माणसाचं. मरू दे, ते आले का त्यांनाच सांगा ते काढायचं. आवरत का आज?
काय?
कवाची बाथरूम मध्ये जाऊन बसल्या, घंटा झाला तुम्हाला.
छे, तो लयच अवघड आहे.
मला बाथरूमला जायचं होतं.
काय म्हणणं आहे तो?
अहो मी काय म्हणून राहिले तुम्हाला,
बोल.
झाले 8 दिवस झाले. मी तुम्हाला काय सांगितलं, टाकीला वाटा करा, आपण त्यात ठेवू.
आणि इथं काय झालं तिला?
इथं काय झालं म्हणजे? हा इथे हे चांगलं दिसतं की पा बरं, घाण गुण असं सगळंच, पण आणि चिखल, रात्री पावसानं बागेत पाणी तुंबलं.
काय प्रॉब्लेम आहे?
हा तुम्हाला असं संसारात लक्ष नाही का तुमचं?
बरं एक का अच्छा, याला एवढ्या गोष्ट संसारच काय आलं ते?
एवढी गोष्ट आहे का? आता 5,000 टाकी आहे ती.
5,000 असू 10,000, एक काम कर, तिथं ते आपण सिमेंटच करायला तिथे ठेवून देतो.
हं.
हम्म?
मी ठेवू आणि तुम्हाला कुठं जायचं?
मग मला बाहेरची कामं राहते ना.
कोणाचे आहे आज?
दुसरं कोण आहे, शिरप्याच राहतं, कधी बाब्याच राहतं.
तुम्ही शिरप्याच नाव ना घ्या बरं.
आणि नाही तर मग ते
तो रिकाम टेकडा आहे, तुम्हाला घेऊन येत तो आपल्या घरचे कामं पास.
हं, असं लोकांना नको म्हणतो रिकाम ट्याकडे, का आपलं घरचं खातं काय?
म्हणजे पण मानावर घेऊन येतो का नाही?
मग कोणा सांगितलं काय म्हणून पाय तुझी बायको अशी
आणि सांगा ना जाईना, मी तोंडावर म्हणून मी काय बेते काय?
म्हणजे त्याची बायको मला म्हणली मग चालेल का?
हा. मग तुम्ही हिंडल्यावर ते म्हणणारच आहे का नाही?
मग आम्ही काय फालतू हिंडतो का?
नाही नाही, त्या कट्ट्यावर बस स्टँडला.
मग जाऊ दे. एक काम कर, तुला ज्या कोण जोडीदार पाय तेवढं करून घे.
हा मग एवढेचे पैसे असेल का तुमच्याला काम करू किती?
हा, जाईल दोन तीन.
मग ते पैसे मला द्या, मी करते ना मग.
मग कर ना मग 200-300. मग तू असे घरचे लोक पैसे मागते का?
आणि द्या मला 1000 रुपये. हा मग द्या 1000 रुपये द्या, मी करते, सगळं करते मी घरी सुद्धा नाही.
मग जाय मग. हं. आज साडी गिडी घालेल काय भानगड आहे? तुला तुला जायचं असं कुठं तरी म्हणून तेवढे लांब.
मला पार्लरला जायचंय, पार्लरला जायचंय, 500 रुपये द्या.
तुला माहिती याच्या माग बोळबोळ लावली की खुद जातं निघून.
हा ना, खरंच जायचंय पार्लरला, द्या ना 500 रुपये.
बरोबर आहे. साडी गिडी काय आज थाटच आलं घेतो.
लावली नजर.
मग नजर काय त्याच्यात आता, काय नवऱ्याच नजर लागत राहते का?
मग द्या ना खरंच 500 रुपये द्या.
तू फोन पे करतो, तू जाय, मला अर्जंट काम आहे.
हे फोन पे कोणा काढे काय माहिती, पैसे चोरायला भेटून नाही राहिले.
आता फोन नाही ना आपल्याला जवळ जवळ.
सगळे पैसे फोन मध्ये, फोन मध्ये. आम्ही काय चापलायचं, आम्ही काय चापलायचं?
जे सापडन ते सापडायचं, तुम्ही नाही सापडलं सोडून द्यायचं.
अहो खिशात पैसेच नाही राहू राहिले.
अरे पैसे करायच काय, तुका लहान पोरग का तुला एक अन दोन रुपये चिल्लर करून आणू का आता? येतात पहिले जे पहिले ऐक ना, आम्ही 10 रुपयाला जायचो ना, चकना घ्यायचं, दोन दोन चार चार रुपये सुट्टे राहत होते.
पहिले ते कपडे धुताना पैसे सापडायचे, कपडे झटकताना सापडायचे. हम्म. मी ते जमा करत होते का?
मग
ते मला माहित नाही, मला 500 द्या.
काय रे तू न बन बन कर, फोन पे कर, तू जाय ना तू कमाय सांग चालते.
जाते मी. पण तुम्ही ऐका नाही, टाकी घ्या तिकडे घ्या ना.
मला आज आहे ना लय महत्वाचं काम आहे, मला फोन येईल.
कोणाचं?
हम्म?
कोणाचं?
मी सांगत तुला.
मग तुम्ही जा, मी थांबते.
ते कसं आटकन लागती चांगल्या कामाला.
काय सॉरी केलं चालले काय?
हा.
कोणाच लग्न आहे आता?
त्याच्यामुळे मी आज सकाळी नाश्ता नाही, जेवण नाही, काही नाही. आज टेन्शनमध्ये मला, आज कधी जाईन कधी भेटन असं होईल.
काय?
म्हणजे अरे त्या माणसाला भेटायचं काम आहे ना, हटकन लागती मग.
नाही नाही, काय म्हणलं तुम्ही? जा मग.
जाऊ का मग?
हा.
5-6 वाजले लगेच कॉल नको करू, रो कुठे आहे, कुठे आहे?
मग रात्री येणार नाही का?
7, 8, 9 जर अंदाज पाहून मी खूप फोन लावतो.
अंदाज पाहून या, नाही तर मी तुमचा अंदाज पाहून येईन तिथं.
हा जा.
हा.
फोन कर, ब्युटी पार्लर गेले.
काय आहे माणसाची काही लक्षण का ना, मला घर ध्यानच नाही देत. आता एवढं काम सांगितलं मी, मला पैसे बी नाही दिले. 500 रुपये लागत होते, फोन पे करतो म्हणे. कोणी काढले काय माहिती फोन पे. पैसे द्यायचा पत्ता नाही, नुसतं फोन पे करतो.
दुपार झाली बाई, बरं याचा पत्ता नाही. बायकोला धरून बसला काय नाही. सांगलं लवकर येतं कवाच ऐकत नाही. Hello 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 hello.
Hello.
हा कुठे?
अगं मी घरून निघलो आता, तुझ्याकडेच येतोय.
कवा आता 2 तास झाले फोन करून.
अरे मग आता घरून लगेच नाही निघता येत.
बायकोला जर सोडत जावा.
अरे बायकोलाच मग सांगितलं ना आता, ती लय भनभन करते. तुला तुला नाही माहिती तिची खोड.
तिला लहान लेकरू आहे का सांगायला? हा.
तिला आहे ना संशय येतो ना, मग लय सांगावं लागत पार.
मग बाहेर मग लफडच नाही करायचं.
हम्म. जाऊ दे बस.
मग जाऊ दे, आज मस्त निवांत करू.
हा.
घरी या.
बरं बरं ठीक आहे. आज कोण नाही घरी?
घरी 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 कोणी नाहीये. हा, नवरा नाही, सासू नाही, सासू कोणीच नाही, मी एकटीन घर.
अरे बापरे, आज दोघाचे का आपण?
हो.
मग तर लय भारी काम आहे आज.
मस्त काय बनवून खाऊ मस्त, आपलं बिन हे करू, एन्जॉय करू.
चाल चाल मग तर आता तुम्हाला लगे मी उडतच येतो बाय आता.
हा, 2 तास होऊन उडतच आहे.
आलोच 5 मिनिटात.
लवकर हा.
आलोच.
आता मी वाट नाही पाहिलं, मी डायरेक्ट दरवाजा लावून झोपून घेते.
अरे मी रस्त्यातच लगे आलो.
हा ठेवते.
ठेव.
हे कायमच असे नाटक.
आज निवांत करू मग. आता कोणीच नाही म्हणते. आजूबाजूला कोणी दिसेना. अरे वा. या.
लयच लवकर आला ना.
लाली लावीच होती काय?
हा
लाली लावीच होती.
हा, लावायलाच होते मी.
वाट पाहत होती वा.
हा, लय दिवसानं ना.
हे पाय किती घाम आलो, नुसता पळत आलो बाय तो फोन.
मग गरज नव्हती ना, जाऊन घेतोच निघायचं बस.
दरवाजा लावू का?
नाही, कोण नाही येणार.
काय बरं का?
शेजारी पाजारी कोणी नाही यायचं.
नको पण लावून घे.
लवकर.
अहो भीती वाटते मला.
जसं पोरगी आहे भीती वाटायला.
तुला नाही माहिती, कोण जर पाहिलं ना बायकोला सांगितलं लय जाळ होईल.
सांगितलं तर आपण दोघं दोघं सोबत राहू.
जे चालू आहे ते बंद होऊन जाईल आपलं.
हो का? असं कसं बंद होईल?
मग मग
मग काय चालू आहे अजून? आज घरी कोण नाही म्हणलो, आज टाइम आहे आपल्याला.
तू म्हणली निवांत करू, तेव्हापासून असे उकळाच फुटून राहिले.
हा, उकडे.
हा
हो, घरी कोणीच नाही ना आज.
म्हणून तर मग तू म्हणली घरी कोण नाही, सासू नाही, सासरे नाही, नवरा नाही, म्हणलं आज आपण दोघंच आहे.
हा, आज मला बी टाइमच होता.
हा ना.
हा.
बाकी काय मग?
काय नाही, तरी काय सांगितलं मग?
घरी का बारूड सांगून आलो.
काय?
त्याच्या ते घरचं नाव काढ, तेच नाव काढ परत डोकं हा.
डोकं खराब होते. मग द्यायचं सोडून.
ती जाणार होती आज ब्युटी पार्लर, जाऊ दे.
बाई बाई, इकडं मला एक रुपया नाही पार्लर जायला.
अरे मग जाय ना, तुला कोण म्हणलं जाऊ नको?
बाकी पैसे मध्ये नको मला, आम्हीच आवडते.
अरे आवडते म्हणून म्हणलं. ये काय तू तू नॅचरली चांगली दिसते.
हो.
ऐक ना, मी काय म्हणतो, आपण जसं मागं केलं होतं तसं करायचं.
हम्म. भारी झालं ना मग.
लय भारी केलं होतं.
घाई घाई केलं तर पण लय मस्त झालं.
हा टाईम कमी होता पण तो एवढा कमी वेळात लय भारी करून दिलं होतं.
आम्ही मस्तच करते मग.
बापरे, असं एवढं भारी झालं ना, ती बायको संग माझी येत नाही करायला मला.
हम्म. हो.
नाही, तिला जमत नाही.
घरी मग करायचंच नाही, इकडंच करायचं.
तिला तुझ्यासारखं जमत नाही. जी तो आहेत माझी आहे ना, ती बायकोत नाहीची. त्याच्यामुळं आहे ना लय भारी काम.
हा. बाई बाई, एवढं भारी करते मी.
ये ये मग म्हणून तू पळत आलो मी. हे पाय ना काम पाहिलं का तुला?
गरमच आहे मला मला पण.
एवढं जर बायकून बोललं असतं ना तरी पळत नसतो गेलो मी.
हम्म. हा, मला म्हटलं आज करावं म्हटलं, आज टाइम आहे ना.
पण तो आहे ना समजा मागच्या रविवारी आलतो आहे ना.
नाही नाही, त्याच्या मागच्या रविवारी.
मग रविवारी रविवारीच येतो ना, रविवारी कसं चालत सुट्टी राहतोय ना, ते जातो फिरायला बाहेर.
हा हा हा.
त्याचं बाहेर लपडत नाही ना.
मग घरी करतेच नाही का?
अरे नाही जमत ती माझ्या, तुला सांगितलं जे तो आहेत माझ्या आहे बायकोत नाही, याचा अर्थ काय होतो?
हम्म. बाहेर बिर जात नाही ना?
बायकोला नाही जमत, बायको सांग नाही जमत.
नाही, रविवार रविवार सुट्टी राहते मग इतर दिवशी बाहेर जात नाही ना?
नाही गंज जाऊन पाहिलं बाहेर, पण ती माझ्या, हा माझ्या जी तो आहे ती बाहेर पण नाही, बायकोत पण नाही आणि बाहेर पण नाही.
हा, जाऊन पाहिलं. अच्छा.
तो आहे तसले माझे.
मग बाहेर जात मारायचं कामच नाही ना, इकडे यायचं.
तू आहे ना अशी भारी करून देते का त्याला चॅलेंजच नाही.
हम्म. हा मग
लय मन भरत.
घरी बायको आहे, इथं मी आहे, मी रविवार रविवार थोडं करून देते, तरी पण बाहेर तोंड मारीत राहतेच का?
अगं कसं राहतं थोडं पाहावं लागत ते टेस्ट वगैरे.
हा हा, मग आता बाहेर जायचं आता. आता मला आज करायचं होतं निवांत, आता नाही करायची मी.
तू लय नाराज होती बा, टेस्ट पाहिलं ते का लगे रोजच जातो काय, रोज जातो त्यांच्याकडे.
पाहिले ना, पण पाहिले ना, पण पाहिले ना.
पण नंतर नाही गेलो ना मग सर्व्हिस आवडीच नाही आपल्याला.
घरची सर्व्हिस इकडे सर्व्हिस सांभाळायची, दोन दोन सर्व्हिस येतात.
तो तो आहे ना करणंच लय भारी बाय. तो हाताला लय लय भारी. काय मेहंदी गिंदी.
मेहंदीचा कलर गेला मला माहित होतं.
मी भेटायला येणार म्हणून लावली काय?
नाही गेला कलर.
कलर गेला जाऊ दुसरी लावली.
तिला बाहेर तोंड मारा झेंड्याचं काय कलर येईल त्याला?
ए बाबा, तू काय तेच सांगितलं विचारी ती बिना नाही की त्याच डोक्यात तो आहे.
कसं झालं मग ती मेहंदी गेली, दोनच दिवस झाले लावून.
म्हणून रंगली नाही.
हा.
असं काही नसतं राहत.
हा, असंच राहतं.
बिगर जीवा चाललो का? तुला माहिती आहे का बायकोने एक तास डोक खाल्लं.
हा.
इथं मला सारे लोक इकडं तिकडं पाहत पाहत यावं लागलं. तू बस घरामध्ये.
मग काय फिरू काय मी?
तुझ्या जीवाला आहे का काही धोका? मी जर घुसताना बाहेर निघताना कोणा पाहिलं आणि ते बकुळेला सांगितलं ना, मग जाळायचे तो आहे बी माग आणि माय बी माग.
मला आहे धोका, मला तो मला जास्त धोका आहे, तरी पण मी किती रिस्क घेते घरी बालवायची.
हम्म. आ तू गेले सारे गावाला.
त्याने मला गरज आहे ना.
काय ग?
अशी मी बाहेर तोंड मारायला जाते नाही.
नाही ग, असं नाही, तसं नाही.
टेस्ट पाहायला जात नाही मी बाहेर.
नाही
मी जर बाहेर गेली टेस्ट पाहायला मग लय अवघड आहे बरं.
नाही रे बाबा, नंतर मी आहे ना.
सांगते मी. हा.
नाही नाही, मी आहे. मी रविवार रविवार नाही, हप्त्यातून दोनदा करू.
बाहेर टेस्ट लय भेटतात म्हणून.
चालेल.
नाही, एकदाच करू.
नको, दोनदा.
बाहेर जायचं आता.
नाही रे, तुला भारी करून देते. एक काम करू आता आहे ना, एक बुधवारी आणि रविवारी हप्त्यातून दोनदा करून द्यायचं.
चालेल, पण बाहेर जायचं नाही हा.
हं? नाही, आता नाही जाणार.
हा हा.
मस्त निवांत दोन हप्त्यातून दोन वेळेस भरपूर झालं.
हा.
महिन्यात 8 वेळेस जरी करून दिलं तरी पोट भरत.
कशाला 8 वेळेस? मग काही काम नाही का?
अरे त्याला किती टाइम लागत तरी.
हा, 5 मिनिटाचं काम आहे ना.
हा, कधी कधी उभ्यान करायचो आपण, तुला लय घाई असली तर.
हा.
हं?
हा.
काय आता चालायचं?
हा, करून घेऊ आता मग.
ना दिवस आहे आपल्याकडं.
हम्म.
मग तुला काही शॉपिंगला जायचं का हॉटेलमध्ये जेवायला जायचं?
हा. मग जेवायला नाही जायचं, आपण घरी करू मस्त. मग बाहेर मला थोडी शॉपिंग करू.
नाही, मला असं वाटलं बाहेर हॉटेलमध्ये गेलं असतं तर मग लॉज घ्यायचं आपलं.
हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये एवढं हे नाही भेटत सर्व्हिस.
नाही, घरीच.
हम्म.
अरे घरी बिन करू करू जरा बोरच झालं. बाहेर गेलो असतो मस्त मग.
मला ना घरीच चालेल.
ऐक ना, दोन पैसे जातील पण तिथं आपल्या घरच्या नाही ना. हे सारं टोचत आहे तिथं नरम गाद्या गिद्या मस्त.
याच्या आधी बरं घरी आवडलं टोचत होतो.
अरे पण आता मै पैसे जाईन, तुला काय करायचं नाही यायचं सोबत.
एवढे पैसे एवढे मला द्या मग मला.
अरे तुला देईन तिथं हाऊस करायची आपल्याला, तुला देऊन काय करू?
घरीच घरीच करू हाऊस.
घरी नाही होत ग बाई.
घरी करून नंतर फिरायचं.
ऐक, आता लोक आपण घरी केलं, एकदा तिथं करून पाहू.
हम्म.
ते जर आवडलं तर आपण दर रविवारी तिथंच
ठीक आहे, चालेल.
येताना मग तुला कपडे चप्पल काय घ्यायचं घ्यायचं तुला.
मला शॉपिंग करू ना. हा, काय म्हणता?
हॉटेलमध्येच करायचं असं.
ठीक आहे.
हॉटेलमध्ये काय आहे, आपण मस्त जाऊ, 2-3 घंटे मस्त एन्जॉय करू.
नाही, दिवसभर करू आपण.
दिवसभर दम मारशील का?
हा, मला दम निघतो.
दिवसभर बरं नाही का?
निघतो मला दम. हा.
पाय बर का, मी एकदा चालू केलं दम नाही का?
हा.
अरे मग बरं लोक.
कधी असं, कधी तसं, कधी हे, कधी ते.
हम्म.
चाल चांगली तयारी आहे मग तुझी.
हा. हा, मग आम्ही फुल तयारीतच आहोत.
आज फुल एन्जॉय का मार.
हा, मग सुट्टी का घेतली मी?
सुट्टी नव्हती तरी सुट्टी घेतली, घरी कोण नाही म्हणून. म्हणलं मग असं मोकळा वेळ भेटत नाही.
चालेल मग काय. नाही, रविवारी आपण मग बाहेरच जातो, जाऊ दे.
हा.
मस्त आपलं काम झालं का मग गार्डन फिर्डन जायचं.
आणि चांगल्या हॉटेलला.
चांगलं म्हणजे 5 स्टार AC गिसी, गरमणार नाही आपला, घाम येणार नाही.
हा बाई, घरातलेच गरम व्हायला.
मग गरमात कुठं गरमाटात मजा येत राहते कुठं.
नाही नाही मग ते घाम पुसून पुसून मरून जाईल मी तर.
मस्त AC गिसी मध्ये करू मस्त निवांत. मग काय, मी काय म्हणतो, आता आपलं नियोजन पक्क आहे ना?
हो, मग जायचं का?
100%. थांब, मित्राला फोन लावतो.
हो. कशाला? मित्राला का सोबत घ्यायचं? आता दोघं जायचं ना आपल्याला.
तू शांत बस जाय रे, तुला नाही माहिती. त्या मंग्याला कॉल करतो मी.
कशाला मग गेला आता? मंग्यासोबत घ्यायचा का? काय तमाशा आहे बाई.
अरे हा मंग्या कुठे आहे? हा का, शेतात होता का? गावाला पाणी भरू आला का? बरं बरं, काय नाही, मी इकडं जशी बाहेर होतो. हा, मला ना पैशाची गरज होती, या बाया माणसाला आहे ना दवाखान्यात न्यायचं. हा, सकाळी आजारी पडले अचानक, पोट दुखू राहिलं. हा, 2-1 हजार रुपये लागत होते. काय हजाराचे? नाही रे, तसे तर दोन कमीच आहे, माझ्याकडे आहे हजार. तसं 3-4 हजार खर्च होऊ शकतो दवाखान्यात. काही सांगता येतं का डॉक्टर काय देणार आहे काही नाही, मला घरून सांगता येईल का? हा, कोणाकोण पाय ना मग. नाही रे, मला मागं सवय नाही, उगं तो आपला माणूस होऊन मागू राहिला. हा चल, 5 मिनिटात टाक बरं का, मी इकडे आहे, दवाखान्यात पायरीवरच आहे. हा हा, चालेल चालेल.
कोणती पायरी?
शांत व्हायचंय, तुला काय वाटत का?
दवाखान्याची? दवाखान्याची पायरी? आणि 2000 रुपये कशाला?
आपल्याला जायचं आणि मग आपल्या हॉटेलमध्ये न्यायचं का?
पैसे नाही मग कशा हॉटेलमध्ये न्यायचं? घरीच करायचं ना.
आणि मग आता हे पैसे नाही का दगड पाठवावं लागेल.
तर म्हणले लय पैसा आहे, लय पैसा आहे. हे असं पैसा 2000 रुपये, 1000 रुपये.
अरे
मी नाही आहे रिकामी.
अरे माझे त्याच्याकडे जरा डोक्यात राहायचं रे तू.
मग 2000 होणार काय? 2000 होणार काय? काय होणार आहे
त्या नवीन त्याची मैत्रीण नेली होती ना, माझ्याकडून पैसे घेऊन गेलता ते.
2000 रुपये? मी नाही आहे रिकामी.
माझ्याकडे ना, तुझ्याकडे असेल ना काही?
मागं नाही काही भेटायचं, भेटत राहायचे.
नाही,
कशाला मला मी पण खर्च करू माझे पैसे?
मग तू एन्जॉय नाही करायचं, मला एकट्याला करायचं आहे.
हा, गरज तुम्ही गरज तुम्ही नाही माझ्याकडे.
बरं उसने दे, उसने दे, उसने, अरे उसने दे, उसने दे ग, अरे उसने दे.
माझं थोडी ना पेमेंट झालं ग उसने द्यायला. त्या मित्राच मागायचं 1000 रुपये आणि त्या हजारातच जायचं.
हा मग तो हजार आहे,
मी नाही येणार. एखादी घ्यायची दुसरी जायचं. जेवण, शॉपिंग, त्या हॉटेलचं भाडं द्यायचं, काय करायचं?
3,000 ना ग, ते दोन देणार आहे, माझ्याकडे 1,000 आहे, तुझ्याकडे हजार आहे, कसं
मग काही लागणार नाही तिथं.
त्यात काय लागत तरी?
शॉपिंग एक एक ड्रेस म्हणला तर 3000 जाते.
जेवणाचे हजार, करायचे हजार.
एक ड्रेस म्हणला तर 3000 जाते.
मग ड्रेस हलका घेऊ ना मग एवढं एवढं.
नाही म्हणलं पाहिजे हलका. मी हलका घेतो तिकडं बायकाला दोन दोन तीन तीन हजार साड्या घे.
चार अवघडच काय म्हणतो पण तुला कोण सांगत दोन दोन तीन तीन हजाराचे?
जसं मला दिसत नाही, डोळे फुटके त्याच्या अंगावर बात नाही मी.
बरं जाऊ दे, आपले करायचं चालेल माझे चालले जाईन पाय तू जरा अशी भांडत बसले ना.
मग मी पहिले सांगितलं घरीच करू.
एवढं एवढंच.
जर पैसे नसले ना तर मग म्हणायचं नाही इकडं जाऊ का तिकडं जाऊ.
बरं जाऊ दे, एक काम कर, एवढंच आपण आहे ना घरीच करू.
हा बरोबर, गाडी पट्टूर आली आता.
हम्म? दुसरं मी पैसे सोबत घेऊन नाही नाही, 10,000च घेऊन येईन.
पैसे जर पैसे नसले तर म्हणायचं नाही इकडं चल तिकडं चल. बघते ना किती, 10 रुपयेच दोन येतात.
हम्म. चल मग.
मॅडम म्हणायचं मी दवाखान्यात पाहिलं, मी इकडं आहे, मी तिकडं आहो.
चल चल जाऊ दे, लय नाराज झाले, करून घेऊ पहिले, आता दम निघा ना मला.
हा चल.
हम्म? पटकन करून मोकळं झालं ना मग आपण गप्पा मारू. हो बरं चालेल, बरं पटकन आवरून. हा बरोबर. तो आहे ना आज लय भारी काम केलं.
मस्त मजा आली ना बाप, या टायमात लईच मजा आली, निवांत गेले ना.
हो. मागच्या रविवारपेक्षा ना आज खरं सांगू का, आज लयच भारी केलं.
लय भारी आलं ना?
हो एकदम.
निवांत गेलं.
आज तर लयच आवडलं.
पैसे वाचले माझ्यामुळं, पाहिलं का लोकांना भीक मागायला.
अरे ते तर लयच भारी काम केलं तो, पैसे तर वाचले पण जाऊ दे, ती माझ्या तिथं नसते आली इथं आली.
मग मग केवढं भारी झालं.
हो लय लय भारी केलं तो. बरं आता मी येऊ का मग?
हा.
हं?
हा.
नाराज नाही ना?
नाही नाही.
दुसरं 100% पैसे आणि.
हा 10,000.
हां हा चल येऊ का मग?
हा. पैसे नाही पाहिजे, चल हॉटेलला, चल हॉटेलला. 2000 रुपये काय ढेकळं होणार आहे काय ते? खायचं का प्यायचं का शॉपिंग करायची? पैसे तर नाही बडा घ्यायला लयच येतात. मित्राला 1000 रुपये 2000 रुपये मागाय. घरी किती मस्त झालं. पैसे तर काहीच नसतात खिशात, फक्त बडा घेतले येतात. जाते पण झालं ना कसं हो.
हं, बाय.